भगवान दत्तात्रेयांची गिरनार पर्वतावरील कथा सविस्तर मराठीमध्ये. परिचय. गिरनार पर्वत हे भगवान दत्तात्रेयांचे प्रमुख तपस्थान मानले जाते. दत्तगुरूंनी त्रेतायुगापासून या पर्वतावर तपस्या केली असून आजही ते सूक्ष्म रूपात तिथे विराजमान आहेत असे भक्त मानतात. हे स्थान गिरनार दत्तस्थान म्हणून ओळखले जाते आणि दत्तभक्तांसाठी ते अत्यंत पवित्र तीर्थ आहे. दत्तात्रेयांचा जन्म आणि स्वरूप. पुराणानुसार अत्री ऋषी आणि अनसूया माता यांच्या तपश्चर्येतून त्रिदेवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकत्रित अवतार घेतला आणि त्या अवताराचे नाव ठेवले दत्तात्रेय, म्हणजेच त्रिदेवांचा दान स्वरूप अवतार. दत्तगुरूंना सत्य, ज्ञान आणि आनंद स्वरूप मानले जाते. ते नेहमी नग्न अवस्थेत कमंडलू, चिल आणि गायीसह दर्शन देतात. त्यांचा अर्थ त्याग, ज्ञान आणि सर्व धर्मांचा संगम. गिरनार पर्वतावर आगमन. असे सांगितले जाते की एकदा भगवान दत्तात्रेय संपूर्ण भारतभर भ्रमण करत होते. ते काशी, उज्जैन, पंढरपूर, माणगाव, कुरवपूर ठिकाणी गेले. पण अखेरीस त्यांनी स्थिर निवासस्थान म्हणून गिरनार पर्वत निवडला. तेव्हा पर्वतावर अनेक सिद्ध, योगी, नाग आणि देव तप करत होते. दत्तगुरूंनी त्या पर्वतावर बसून अनादी काळापासून ध्यानस्थ अवस्थेत राहणे पसंत केले. ते म्हणाले, जिथे आत्मज्ञानाचा प्रकाश नित्य प्रकट होतो, जिथे वायू, सूर्य, चंद्र आणि पृथ्वी माझे स्वरूप होतात, तिथेच माझे खरे घर आहे, तो म्हणजे गिरनार पर्वत. गिरनारवरील तपस्या. भगवान दत्तात्रेयांनी गिरनार पर्वताच्या शिखरावर बसून निरंतर ध्यान, योग आणि समाधी केली. कथेनुसार ते तिथे 12,000 वर्षे तपस्येत मग्न राहिले. त्यांच्या तपश्चर्येमुळे संपूर्ण पर्वत दैवी ऊर्जेने भरून गेला. असे मानले जाते की आजही त्या पर्वतावर अनेक अदृश्य योगी व सिद्धपुरुष त्यांच्या आशीर्वादाने साधना करतात. दत्तगुरूंच्या दर्शनाचा अनुभव. भक्तांचे म्हणणे आहे की गिरनार पर्वतावर जाताना ज्या व्यक्तीची श्रद्धा दृढ असते त्याला दत्तगुरूंचे सूक्ष्म दर्शन मिळते. कधी कधी सुगंध, घंटानाद किंवा तेजस्वी प्रकाश याच्या रूपानेही त्यांची उपस्थिती जाणवते. अनेक साधक सांगतात की गिरनार पर्वतावर रात्री ध्यान करताना मला एक तेजस्वी संन्यासी दिसला. तो म्हणाला, मीच दत्तात्रेय. तप, श्रद्धा आणि संयम हेच माझे खरे.
संयम हेच माझे खरे पूजन आहे. गुरूंचे संदेश. दत्तगुरूंनी गिरनारवरून मानवजातीस तीन मुख्य संदेश दिले. गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. जो खरा गुरु ओळखतो तो स्वतः देवाला ओळखतो. सर्व धर्म एकच आहे. हिंदू, जैन, सूफी सर्वात एकच परमात्मा आहे. सत साधना करा. आत्मज्ञानाशिवाय मुक्ती नाही. गिरनार हा आत्मज्ञानाचा मार्ग आहे. गिरनार यात्रा आणि दत्त मंदिर. गिरनार पर्वतावर साधारण 10,000 पेक्षा जास्त पायऱ्या आहेत. शिखरावर पोहोचल्यावर दत्तगुरूंचे पवित्र चरणपादुका मंदिर आहे. तिथे दत्तात्रेयाय नमः हा नाद अखंड गुंजत असतो. भक्त म्हणतात की एकदा गिरनारच्या शिखरावर पोहोचलात तर तुमचा मनाचा थकवा नाहीसा होतो आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद मिळतात. आधुनिक काळातील विश्वास. आजही गिरनार पर्वतावर साधू संत, दत्तभक्त आणि जैन तपस्वी ध्यान करतात. दरवर्षी कार्तिक पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला लाखो भक्त गिरनार यात्रा करतात. अनेकांना तिथे अद्भुत अनुभव होतात: देवदर्शन, स्वप्नात दत्तगुरूंचे मार्गदर्शन आणि अंतःशांती. गिरनार पर्वत हे फक्त एक तीर्थ नाही, तो भगवान दत्तात्रेयांच्या आत्मज्ञानाचा जिवंत केंद्रबिंदू आहे. ज्याच्या मनात श्रद्धा, भक्ती आणि गुरुप्रेम आहे त्याला
गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर.
दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात.